ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या RY एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
तर मी येईन, काही प्रॉब्लेम नाही, करू, कारण कसं मोजणी झाल्यानंतर
भूमी अभिलेखला काही अधिकार नाही. भूमी अभिलेखला काही अधिकार नाही. जमीन मोजणीचा अधिकार हा दिवाणी न्यायालयाला आहे. दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही दाखवा आणि मोजणी करा. आम्ही एक एक शेतकरी तुम्हाला विरोध करणार नाही. आम्ही चाललो. तुम्ही अधिक आदेश दाखवा, न्यायालयाचा आदेश दाखवा, आम्ही चाललो.
साहेब, आदेश दाखवा.
नाही मग मागे जा.
आम्हाला ऐका ना, माझं काय ऑलरेडी इनबिल्ट आहे ना, आम्हाला अधिकार आहे मोजणीचे.
मग तुम्ही आदेश आदेश साहेब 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 नको नको, अजिबात नाही, अजिबात नाही साहेब.
हे मोजणीचंच डिपार्टमेंट आहे,
साहेब तुम्ही आदेश घेऊन या आणि मग मोजणी करा.
हे मोजणीचंच डिपार्टमेंट आहे,
तुम्ही आदेश घेऊन या आणि मोजणी करा. तोपर्यंत तुम्ही मोजणी करायची नाही. आमचं उपोषण चालू आहे, आमचं रस्त्यावर आंदोलन चालू
त्याला प्रोसिजर दिलेली आहे हो,
काय एक मिनिट जरा साईडला.
आहे.
मोजणी करूनच सुनावणी.
तुम्ही काय करायचं ते शेतकऱ्यांच्या जमिनीच्या मालकीच्या जमिनीत तुम्ही जाता कसे? तुमच्यावर आदेश नाही तर तुम्ही आदेश घेऊन या आणि जा. कोण अडवतो? एक माणूस अडवणार नाही तुम्हाला,
पहिलीच झालेली आहे आता.
अजिबात अडवणार. तुम्ही आदेश दाखवा दिवाणी न्यायालयाचा. आणि गेल्या अनेक वर्षात शेकडो केसेस आमच्यावर आहेत आंदोलनाच्या. आणि एक होईल उद्या 19 तारीखला, ती पण लावली आहे तुम्ही आंदोलनाची. आमच्यावर करा, लाठी हल्ला करा, पण तुम्ही आदेश दाखवा. तुम्हाला काय अधिकार आहे तो दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही दाखवा. माझे शेतकरी तुम्हाला आता मोजणी करायला देते. जोपर्यंत तुमच्यावर आदेश नाही तोपर्यंत तुम्ही मोजणी करायला यायचं नाही. दुसरं काम करायला. कुठच्या मोजणीला असा विरोध होतो सातत्यानं सांगा तुम्ही. तुम्हीच मोजणीचे अधिकार आहेत या 3 तालुक्यामध्ये.
मोजणीला जरी विरोध असला तरी सामंजस्यानं करायला पाहिजे.
कसले सामंजस्य?
आणि दुसरी गोष्ट, मोजणी झाल्यानंतरच आपल्याला कळेल ना कोणाची जमीन कुठं आहे, काय आहे, त्याच्यावर आपण ॲलिगेशन करायला पाहिजे.
मग 3 वर्ष हो, 2 वर्ष तुम्ही हो ठाकरे साहेब, 2 वर्ष तुम्ही काय करत होता? 2 वर्ष काय करत होता तुम्ही? हेरिंग घेतलीत का? 2 वर्ष काय केलात?
हिअरिंग घेतले ना आता, मागच्या वेळेस घेतली ना, हो मागच्या वेळेस झाली हो हिअरिंग झाली,
कुठे घेतली? हो काय नको ते बोगस काहीतरी सांगताय तुम्ही. हो साहेब, या केसच्या दिवसा दिवसाला मी आहे.
ती कशी घेतली ती जरा सांगा ना, कशी
कशी घेतली ती सांगा.
हेरिंग कधी काय हेरिंग घेतली?
मागच्या वेळेस नाही का, दोनदा दोनदा
सांगा ना.
कसली हेअरिंग घेतली? हसता काय? पाणी दे रे, पाणी दे माझं. काय या जागेचे साहेब, आणि यांचा हक्क आहे जमीन मालकाचा, आणि यांचा हक्क कोणच त्या ठिकाणी हे करू शकत नाही. तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे अधिकारी म्हणून की यांच्याकडे न्यायालयीन आदेश असल्याशिवाय तुम्ही एकतर्फी अशा पद्धतीचा कायदा वापरू नये, ही आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे. कारण काय होत आहे, गावातलं स्वास्थ्य बिघडतं, गावामध्ये वाद राहतो, उगाच लोक इथे आले, हक्क नसणारे लोक आलेले नाही, त्यांचा हक्क तो जो आहे तो जाऊ शकत नाही. तर माझं तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही प्रशासकीय बाजू कोणाच्या बाजूने न झुकता जो दिवाणी न्यायालयाचा आदेश घ्या आणि त्या आदेशानुसार तुमचं प्रोटेक्शन जे काय आहे, तुमची यंत्रणा जी सरकारची, तुम्ही त्यांच्या मागे लावा, आमचं काय म्हणणं नाही, पण कुठंतरी त्याला कायदेशीर जबाबदारी हवी. हे असं चालणार नाही. त्यांच्या मनात आलं म्हणून कोणाची जमीन उद्या मोजणी करायला जायचे, ते हिस्सेदार जे आहेत, भागधारक आहेत, यांचा त्याला विरोध आहे आणि तो विरोध असल्यामुळे अति होऊ नये अशी त्यांची मागणी आहे. जिथं हरकत येते त्यावेळी ते आमचं काम. तर आजपर्यंत माझा अनुभव आहे, मी 35 वर्ष या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रात कामात आहे. हा नाही तर तुम्ही काही
मोजणी झाल्यानंतर होईल.
ते करणार, कागदावर करणार आहोत सगळं.
करा, तुम्ही बसून खोटं काही कराल ते तुम्हाला मान्य आहे, जनतेला मान्य नाही, शेतकऱ्याला माझ्या मान्य नाही. तुम्ही खोटं करू नका. सामायिक जमिनीचा पोट हिस्स्याची मोजणी तुम्हाला करताच येत नाही. आहेत का दिवाणी न्यायालयाचे आदेश? कुठे? दाखवा, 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 दाखवा मला, दाखवा.
आणि कसं आणि आता दाखल केली होती, ऐका आणि आता दाखल केली होती केस,
ओ ठाकरे, माझ्याशी बोलताय, जबाबदारीने बोलताय, दाखवा आदेश, दाखवा. दिवाणी न्यायालयाचे आदेश दाखवा.
नाही दाखल केली होती केस, आता त्याच्यावर खूप चर्चा झाली.
हो, ती केस मरू दे, आदेश दाखवा ना
केस करू दे हो, तुम्ही हे दाखवा, दाखवा.
केली होती की तुम्ही आदेश दाखवा ना, आदेश दाखवा,
नाही,
आदेश दाखवा.
आदेश दाखवा, हसू नका.
तुम्ही दाखवा, दाखवा.
त्याच्यावर कोर्टामध्ये खूप चर्चा झाली. आता हे होतं
तुमची जमीन असती तर दिला असता, तुमची जमीन दिला असतं मोजायला.
तसं नाही, जे नियमानुसार आहे तेच केलं असतं.
मग
आदेश दाखवा ना तुम्ही.
आता आदेश नियमानुसार आहे, द्या ना आदेश दाखवा आता.
जे हिस्सेदार आहेत त्यांचा विरोध आहे.
आता सांगितलं आदेश.
नाही करायचीच नाही, काय होऊ दे.
तुमची विनंती, हो तुमची विनंती, तुम्ही कोण?
गरज नाही त्याची मोजणी कशी? त्याच्याशिवाय
तुम्ही कोण? तुमची विनंती, आमचा, आम्ही मालक, जमिनीचे
आमची हरकत आहे ना मोजणीला.
त्याच्याशिवाय कसं आहे माहिती आहे का, जमिनीचं आपल्याला कळणारच नाही नेमकं काय आहे कुठं आहे कसं आहे.
मालक आम्ही. हो, आम्ही जमिनीचे मालक. हे शेतकरी माझ्या जमिनीचे मालक आहे, या जमिनीचे.
मान्य आहे, मालक आहे सगळ्यांनी त्यांचा
मग संबंध काय?
कागदावर
आमचा विरोध आहे,
त्यांचा हिस्सा दाखवावा,
मालक आहे, कागदावर,
आमचा विरोध आहे, तुम्ही मोजणी करू नये.
मोजणीला सहकार्य करावं.
विरोध आहे, तुम्ही मोजणी करायची नाही.
कागदावरती मालक आहे आम्ही.
नाही नाही, जमीन आहे ना, जमीन दाखवा ना, वहिवाट दाखवा ना.
आदेश दाखवा.
काय दाखवा, कुठे दाखवा, हे काय
दिवाणी न्यायालयाचा आदेश दाखवा.
कोणावरही आहे ना, ऐका ऐका, कोणावरही अन्याय होणार नाही अशा प्रकारे
नाही ना, तुमचा तुम्ही दिवाणी न्यायालय, तुम्ही काय करता?
ये पुढे पुढे
नाही थांबा,
दिवाणी न्यायालयाचा आदेश
पुढे येऊन बोल.
तुम्ही पर्यंत आज जाणार नाही, तुम्ही समजू नका.
यांचा मालकी हक्क कुठे डावलला
कुठे तुम्ही फॉरेनला जरी, दुबईला जरी नेऊन विकलात 3.5 कोटी रुपये एकर, तरी ती विक्री होऊ शकत नाही, बोगस. त्याच्यातही जाणार तुम्ही बांधून. मी तुम्हाला आज सांगतो, गुगलला सर्च करा आता.
नाही, मालकी हक्क आहे ना
तुमच्या ऐका ऐका
नाही.
काय काय
थांबा, 2 मिनिटं तुमच्या गुगलला सर्च करा.
कोणाचाच डावलला जाणार नाही.
आता मी इथं आहे, गुगल आहे ना तुमच्याकडे, सर्च करा the origin Sasoli, oxygen Sasoli मारा.
हो,
जमीन विकत घ्यायची आहे म्हणा तुम्हाला, काय रेट आहे बघा, 3.5 कोटी रुपये एकरचा रेट आहे. काढा मारा, इथं मारा जनतेच्या पुढे.
तो त्यांचा त्यांचा विषय आहे.
नाही नाही हो म्हणजे काय, हो थांब ना थांब ना, हो आम्ही मालक म्हणजे हे शेतकरी, म्हणजे मी
तुम्ही करून देताय ना त्यांना.
शेतकरी
त्यांच्या प्रतिनिधी बोलतो, मी कोण मालक नाही, हे सगळे शेतकरी मालक आहे. या शेतकऱ्यांची जमीन परदेशामध्ये गुगलवर कशी विकली जाते 3.5 कोटी रुपयाने. याला किती रुपयाची आधी बिचाऱ्यांनी विकली, 300 एकर काय काय 400 एकर विकली. त्या विक्री केल्याशी आमचा काय संबंध नाही. त्यांनी विकली, त्यांना पटलं, त्यांनी विकली, त्यांनी 1 लाख रुपये एकरने विकू दे, नाही तर 50,000 मधल्या एजंटने किती गावते, त्याच्याशी आमचा काय संबंध नाही. ऐका माझा पूर्ण म्हणणं ऐका, 1250 एकरचा हा प्लॉट आहे, होय ना रे, जवळजवळ 300 एकर त्यांनी ज्यांनी विकली, 300 एकर तुमची तुम्ही घ्या, आमचा काय संबंध नाही.
विक्री विक्री करणारे भाऊ बंधच होते आपले.
सामायिक जमिनीतला आधी हिस्सा ठरवा, वाटप ठरवा, हक्क कुठची वाटणी ती ठरवा, आणि बाकीची जमीन माझ्या शेतकऱ्यांची द्या ना परत.
तेच करायसाठी आपण मोजणी करतोय ना, तेच करायसाठी आपण मोजणी करतोय.
सगळं काय करताय तुम्ही? 1250 एकरवर तुम्ही मालकी घेताय.
ते कसं मोजणी करताय?
ग्रामातली मोजणी रद्द व्हावी यासाठी ग्रामस्थ गेले 3 दिवस या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्या अनुषंगानं आज मोजणी त्या ठिकाणी सुरू झाल्यानंतर आमचे सहकारी दुसरे जिल्हा प्रमुख संजयजी पारकर या ठिकाणी आले. बरीच चर्चा अधिकारी पोलिसांबरोबर केली गेली, मात्र त्या ठिकाणी अजिबात समाधान न झाल्यामुळे आज या ठिकाणी गेले 3 दिवस आमचे सहकारी ठाकूर, मनोज गवस वगैरे बसलेले आहेत, त्यांची भेट घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. सदोदित ग्रामस्थांसमवेत आम्ही आहोत. या मंदिरामध्ये हे आंदोलन चालू असताना रात्रीसुद्धा आम्ही यांची भेट घेतलेली होती. तर वेळोवेळी यांनी ह्या संदर्भात पाठपुरावा केला, विरोध केला, मात्र ह्यांना आजपर्यंत ह्या ठिकाणी यश हवं तसं आलेलं नाही. त्याचाच एक भाग म्हणून ह्या ठिकाणी मोजणी सुरू आहे. तर मगाशी बरीच चर्चा आमचे दुसरे जिल्हा प्रमुख संजयजी पारकर यांनी केलेली आहे. तर ह्या सर्वांच्या वतीनं मनोज आणि त्यांचे सहकारी विजय यांना विनंती करतो की आपलं उपोषण तुर्तास ह्या ठिकाणी स्थगित करावं. तुमच्या ह्या आंदोलनाच्या लढ्यामध्ये आम्ही सदोदित आपल्याबरोबर आहोत. त्याचबरोबर आमचे सहकारी संजयजी पारकर यांनाही विनंती करतो की आपण ह्या अनुषंगानं आपण त्यांना विनंती करावी.
मोजणी चालू होती त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे कायदेशीर म्हणजे अंकित यशपाल कन्सल ह्याच्या नावाने जी त्यांनी नोटीस आम्हाला काढलेल्या होत्या त्या अंकित यशपाल कन्सल आणि जो त्यांचा कुलक्तर म्हणून होता त्यांचे नावाने आम्हाला नोटीस आली, पण काही ठिकाणी अंकित यशपाल आता 200 7/12 201 मध्ये 199 मध्ये अंकित यशपाल कन्सल नाव पण नाही सातबारामध्ये. दुसरी गोष्ट अशी की अंकित यशपाल कन्सलच्या नावाने नोटिसा काढून अरोरा, जैन, अंकित, त्याच्यानंतर तो सुंदरीलाल ह्या अलग अलग नावाची जी माणसं आहेत त्यांच्या नावाने जमिनी मोजण्याचं काम करतायत. म्हणजे हा सरळ सरळ म्हणजे कायद्याचा भंग आहे आणि गोरगरीब जनतेला हा म्हणजे साधारण जवळपास तोंडापुढे फसवण्याचा प्रकार ह्या ठिकाणी चालू आहे. ह्यात फक्त मला बोलायचं होतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.